खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया, खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया. हौसलों की उड़ान है, हर कदम एक पहचान है, जीत के है इरादे, हम भारत की शान है. खेलेगा इंडिया.
नमस्कार, मी आर्यन निलेश आंबोडकर आणि आम्ही टीम महाराष्ट्र म्हणून खेलो इंडिया युथ गेम्स 2025 बिहार येथे आम्ही महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतोय. आम्ही महाराष्ट्राची टीम आता सध्या तरी सिल्वरवर आहे. आमचा काल परफॉर्मन्स झाला आणि आम्ही आता सेकंड रँकवर आहे आणि पहिली आहे MP. आम्ही आमच्या कोचेस आणि कोचेसच्या मार्गदर्शनामुळे आता इथपर्यंत आहोत आणि गव्हर्नमेंटचा पण या प्लॅटफॉर्मवर खूप मोठा योगदान आहे. गव्हर्नमेंटमुळे खेलो इंडिया युथ गेम्स खेळाडूंना खूप प्रोत्साहन करते. राज्य सरकारने आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी खूप मदत केली. आमचं इथे येण्यासाठी फ्लाईट त्यांनी प्रोव्हाइड केलेली आणि आमचा कॅम्प, म्हणजे आम्ही इकडे चांगला परफॉर्म करायला पाहिजे, त्यामुळे त्यांनी आमचा कॅम्प ठेवलेला 8 दिवसाचा पुणे बालेवाडी येथे. आणि इथे पण यायचं, खायचं सगळं व्यवस्था खूप छान आहे. जेवण वगैरे सगळं बरोबर आहे, जसं एक ॲथलीटला पाहिजे. आणि आपले श्री प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदींना खूप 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 धन्यवाद, हा प्लॅटफॉर्म ॲथलीट्सला दिल्याबद्दल.
टेनिस या बैडमिंटन.